नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
घोरपडी फाटा येथे नव्याने सुरू झालेल्या हॉटेल आरोहीला ग्राहकांचा भरपूर प्रतिसाद. ग्राहकांच्या मनावर अधिराज्य करून अल्पावधीतच नावाजलेले हॉटेल आरोही. कवठेमहांकाळ तालुक्यातील मिरज पंढरपूर रोडवर असलेला घोरपडी फाटा येथे नव्याने सुरू झालेले हॉटेल आरोही हे अगदी कमी कालावधीत ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. हॉटेलच्या दुनियेतील एक विश्वासाचे नाव म्हणून हॉटेल आरोही एक आगळीवेगळी ओळख निर्माण करत आहे. हॉटेलचे मालक अनिल कोळेकर यांनी आपल्या कामातून आपली ओळख निर्माण केली आहे. अनिल कोळेकर हे प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत असतात. हॉटेल आरोहीची काही वैशिष्ट्ये: घरगुती पद्धतीचे जेवण, स्वच्छ आणि शुद्ध भाजी व मटण, शाकाहारी व मांसाहारी, फॅमिलीसाठी स्वच्छ हॉल, फॅमिलीसाठी रमणीय व शांत परिसर, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. तर उत्कृष्ट भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल आरोहीला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.